नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आलं तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला. जाऊ चला हो रंगमहाली, सेजेवरती फुले पसरली, मर्जी तुम्हावर बहाल केली, मर्जी तुम्हावर बहाल केली. नटून मी आले बघू नका वर खाली, नटून मी आले बघू नका वर खाली. गागाचा धडा पहिला गिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला. तुमच्या संग होऊन दंग, उधळू यावो प्रीतीचा रंग. मी राधा तुम्ही माझे श्रीरंग, मी राधा तुम्ही माझे श्रीरंग. गोड गोड पावा मला वाजवून दावा, गोड गोड पावा मला वाजवून दावा. मनातली इच्छा माझी पुरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आलं तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला, कोणीतरी न्याहो मला फिरवायला.